Hi friends, welcome to my YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, माझ्या पाठीमागं निर्मला मावशी बसली. कशी बसले जा बघा ना, पाठीमागं जाऊन माणूस एखादा आवाज आवाज बी देणार. बघा कशी बसले बघा. हाय कर, हाय निर्मला मावशी, हाय कर, टाटा कर, टाटा टाटा कर ना. हा बघा, असं म्हणजे ना ह्याला ह्यांना असं वाटतं की ही नवीन नवीन काय करते. तर आमच्या पाठीमागं आहे ना असं बघा ट्रेन आहे, जे पटरी आहे. आम्ही असं पटरीच्या मध्ये मध्ये राहतो. आमच्या पाठीमागं पण एक ट्रेन जाते, लोकल आहे. आणि आमच्या इथं पाठीमागं दिघा स्टेशन आहे आणि इकडच्या साईडला आमचं कळवा स्टेशन आहे. म्हणजे आम्ही दोन्हीच्या मध्ये राहतो, है ना. तर बघा, आमच्याकडे आता पाऊस पडलेला आहे. आमचं वातावरण मस्त. आमच्या इकडे बेकरी पण आहे पावची. आमच्या मावशी हसते बघा. आमच्या मावशीला असं वाटते की म्हणताना हे काय करते बाबा, व्हिडिओ व्हिडिओ बनवते, पण व्हिडिओमध्ये काय करते, म्हणजे आपली एकटीच एकटीच बडबड करते. तर काय नाही, असं होत राहते. आमचा आजा ट्युशनला जायचं तर रडत उभारलाय बघा. त्याला 10 रुपये पाहिजे म्हण, नुसतं पैसे खात असतो. मित्रांनो, सांगा आजाला पैसे खाऊ नको म्हणा, जास्त पैसे, अभ्यास करत राहा म्हणा. सांग रे. हा, मी जास्त पैसे खात नाही म्हणा. हां, लाज आलाय आता, लाज आलाय.
ते काय बनवून पाठवायचं?
हा, यूट्यूबला असं ब्लॉग बनवायचे आपले नवीन नवीन, हाय ना फ्रेंड्स? तुम्ही सांगा मला नक्कीच कमेंट करून. कशी बघते बघा ना. उगा हसते, उगा हसते. हिला काय वाटतं काय म्हणते, येडी झाली, जाऊ दे तिकडे. काय हिच्या मनावर धरायचं, म्हातारी झाली ना तिथे. तर असं आम्ही असं म्हणजे पटरीवर वगैरे फिरत असतो. मस्त वाटतं एकदम गावाकडच्या. आणि आम्ही राहतो मुंबईमध्येच, पण असं गावाकडच्या वाटतं की बाबा हा हे लोक काय करतात असं. काय आहे होईल तसं करायचं, टेन्शन घ्यायचं नाही लई, आहे का नाही? हे बघा, आमचा संजय दादा पण माझ्याकडे बघतोय बघा. संजय दादा पण बघतोय माझ्याकडे. संजय दादाला असं वाटतं की बाबा हे काय आहे, नवीन नवीन ॲक्टिंग चालू केली वाटतं दीदीनी, असं म्हणायले सगळेजण. हे बघा, इधर देख, इधर देख. हे बघा कसं मारते बघा, बायकोला मारते बघा कसं. तुम्ही बघा. तर फ्रेंड्स, परवाच्या दिवशी म्हणजे रविवारी आमच्या जोडीला असा किस्सा झाला होता की म्हणजे भांडणं झाले होते आणि माझ्या मम्मीला थोडंसं लोकांनी म्हणजे असं टॉर्चर केलं. म्हणजे असं आमचं इथं स्वतःचं घर आहे, तर त्यांनी बोलतात की तुम्ही इथं राहायचं नाही, असं तसं, म्हणजे लोक बोलत असतात नेहमी नेहमी. मग काय हो, तुम्ही सांगा, लोक जळून आहे ना, जळतात लोक, जळून जळून ना लोक अशा करतात आमच्या जोडीला, माहिती आहे का? तरी पण आम्ही बोलतो की जाऊ दे बाबा, लोकांच्या नादाला कशा लागायचं, म्हणून आम्ही हे करत असतो. तर बघा, आमचा बाबूदादा, आमचा दुकानवाला बाबूदादा आहे. त्याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, तर त्याला पण सबस्क्राईब करा.
बघा, आमच्या इथं पटरी चालली, ट्रेन चालली, ट्रेन. आमच्या इथे सगळं छान छान आहे, छान छान मस्त असे हिरवेगार झाडं, मस्त खूप छान आहे. तर माझा यूट्यूबला हा नवीन म्हणजे फर्स्ट व्हिडिओ असणार आणि मी आता संध्याकाळी म्हणजे पोस्ट करेलच त्याला. तर तुम्ही उद्याच्याला बघा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मी पण आता ट्राय करणार आहे, म्हणजे असं म्हणजे बघ, म्हणजे आता सगळ्यांचं मी बघतच असते की बाबा सगळेजण व्हिडिओ बनवतात, आपण पण प्रयत्न करायला पाहिजे. मग मी आता केले, आता बघू काय होतं ते, आहे का नाही. आमचा आजा तर काय गप्पच बसत नाही, नुसता रडतोय बघा. पैसे दे, पैसे दे, उठला सुटला पैसेच मागत असतो. ह्याला पैसे कुठनं द्यायचे तुम्ही सांगा बरं मित्रांनो. हां, ह्याला कळतच नाही. गेला बघा आता ट्युशन, आता ट्युशनला गेला बघा. त्याच्याकडे असं कॅमेरा केला ना तर असं ट्युशनला पळतो. आमची बाई कशी बसले बघा ना, आमची बाई मॅडम आहेत मॅडम. तिला असं वाटलं की ही एकटीच काय भडबड भडबड करायला लागली काय माहिती, हाय का नाही. तर मित्रांनो, तुम्ही सांगा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा. हे बघा, आमच्या गल्लीतले आहेत हे सगळे, ही गँग आमच्या गल्लीची आहे. हां, ला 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 ला. बघा, तिकडनं पाठीमागनं ट्रेन येते. म्हणजे आम्हाला ना हे दिघा स्टेशन पण जवळ आहे, कळवा स्टेशन पण जवळ आहे आणि दोघांच्या मध्ये आम्ही इथे राहतो भोलानगरला. आणि ही आमची चाळ आहे, म्हणजे आमची सोसायटी आहे. तुम्ही कधी बघितली नसेल तर नक्कीच तुम्ही आमची सोसायटी बघायला या, है ना, है ना.
लय भारी सोसायटी आहे बाई. ये लवकर येऊन बघून जावा, कमेंट करून जावा.
<laughs> कमेंट.
संडासात बसलेला आहे.
असू द्या गाईज, काय असं म्हणजे काय पण असू द्या, संडास असू द्या, म्हणजे काय असू द्या, ते जिथं आपण राहतो ना तेच आपलं झोपडा असू द्या, काही असू द्या, तेच आपलं सोनं असतं. तुम्ही सांगा नक्कीच कमेंट करून, बिल्डिंगमध्ये राहणं की असं झोपड्यात राहणं ते तुम्ही सांगा. चला बाय. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. माझा नवीन व्हिडिओ आहे, असंच तुम्ही मला लाईक म्हणजे हे करशाल, मला पुढे जाण्याचा प्रयत्न मला म्हणशाल की बाबा तुम्ही हळूहळू पुढे जावा, की असा व्हिडिओ बना, तसा बनवा, म्हणजे तुम्ही मला सांगा, तसं मी तुमच्या पद्धतीने करत जाईल. कारण की आता मी नवीन आहे, तर तुम्ही मला समजून घ्या मित्रांनो. चला बाय.